रुग्णालय प्रशासनाला आंदोलकांची धास्ती, रुग्णालयाच्या नावाचा बोर्ड काढला. पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाहेरील रुग्णालयाच्या नावाचा फलक रुग्णालय प्रशासनाकडून काढण्यात आलेला आहे. काल आंदोलकांनी रुग्णालयाच्या नावाच्या फलकाला नकली नोटांचा हार घातला होता. तसेच या बोर्डाला काळे फासले होते, शाई देखील फेकण्यात आली होती आणि त्यानंतर खबरदारीचा उपाय म्हणून रुग्णालय प्रशासन रुग्णालयाच्या नावाचा बोर्ड काढून घेतलेला आहे. शहरातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासनाने पैशांच्या हव्यासापोटी उपचारात अडवणूक केल्याने एका गर्भवती महिलेला जीव गमवावा लागला. या घटनेनंतर संपूर्ण राज्यातून दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाविरोधात संताप व्यक्त केला जातो आहे. अशातच नावाचा फलक काढण्यासोबत रुग्णालयाकडून मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि इथून पुढे दीनानाथ रुग्णालयात इमर्जन्सीमधील कुठल्याही पेशंटकडून अनामत रक्कम घेतली जाणार नाही अशी परिपत्रक जारी करण्यात आले. तनिषा भिसे यांच्या मृत्यूनंतर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या विरोधात संतापाची लाट उसळलेली आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या विरोधात शिंदेंची शिवसेना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय आणि रुग्णालयाच्या बाहेर नकली नोटा फेकत शिवसैनिकांनी आंदोलन करण्यात आलंय. रुग्णालय प्रशासनावर सदोष मनुष्यवधाचा दाखल गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळेस करण्यात आलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.